या देखाव्याच्या ठिकाणी आलो आहोत. आपण बघू शकतो की एक सुंदर असं महादेवांचं शिवलिंग या ठिकाणी अ, विराजमान अ, या मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर सुरुवातीला जर आपण बघ अ, जर बघितलं तर खूप छान अ- अ- असे स्टॉल या ठिकाणी लागले आहेत. त्यानंतर आपण प- प्रवेश जर केला तर प- पुढे जर आलो तर एक महानंदी अ, चं दर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि महानंदीचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थाने अ, आपण अ, या युवकाच्या अ, कृषी महात्मा फुले कृषी युवक अ, मित्र मंडळाच्या देखावा आपण बघू शकतो की हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहे. या पदी पदाधिकाऱ्यांचे खऱ्या अर्थाने आपण या वर्षीचा देखावा काय आहे त्याबद्दल थोडक्यात आपण त्यांचं मनोगत अ, घेऊया. या म- म- मंडळाचे खऱ्या अर्थाने अध्यक्ष अ, आहे, उपाध्यक्ष, त्यांचं मनोगत व्यक्त क- करूया का नेमका देखाव्याचा ही संकल्पना काय म्हणाल?
उपाध्यक्ष. यावर्षी मंडळाने एक आगळा वेगळा असा देखावा सादर केलेला आहे. एक पस्तीस फूट शिवलिंगाचा देखावा सादर केलेला आहे आणि त्यामध्ये म- गणपती विराजमान केलेले. महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळ हे दरवर्षी एक आगळा वेगळा देखावा सादर करत असतं. त्याचप्रमाणे यावर्षीही आम्ही एक शिवमहिमा म्हणून असा देखावा सादर केलेला आहे.
का- काय म्हणाल भाविकांना, काय म्हणाल अजून?
भाविकांनी अ, या यात्रेचा लाभ घ्यायचा आहे. यावर्षी गणराय आम्ही शिवपिंडीमध्ये विराजमान केलेले आहे. सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
हे सगळ्यात जुनं खऱ्या अर्थाने पिंपळगाव शहरातील जर असेल तर अं, महात्मा फुले कृषी अं, युवक मित्र मंडळ आहे आणि जवळपास तेहतीस वर्षांची परंपरा या मंडळाची आहे. तेहतीस वर्षापासून खऱ्या अर्थाने अं, दरवर्षी एक अं, सांस्कृतिक किंवा तीर्थक्षेत्राचं दर्शन घडवणारं खऱ्या अर्थाने हे मंडळ आहे. याबद्दल काय सांगाल?
नाही, महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळ हे तेहतीस वर्षापासून असेच देखावे आणत आहे. आगळे वेगळे कला याच्यातले मोहीम असे. आता यावर्षी शिव महिमा म्हणून आणलेला आहे देखावा. मोठ्या पिंडीमध्ये गणपती बाप्पा विराज विराजमान आहे आणि ब- खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. त्या पद्धतीने यावा बा दर्शन करायला भाविकांनी याचा लाभ घ्यावा. अध्यक्ष वतीने महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळ, धन्यवाद.
काय सांगाल या म- अं,
गेल्या तेहतीस वर्षापासून महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाने वेगवेगळे देखावे या पिंपळगावच्या जनतेसाठी उपलब्ध करून दिले. त्यामध्ये वैकुंठ गमन असेल, तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन असेल, त्यानंतर शंकराची वरात असेल, असे अनेक देखावे तेहतीस वर्षाच्या काळात सुरू केले. आणि या पिंपळगावमध्ये जर खरी यात्रेचं किंवा आनंद मेळ्याचं स्वरूप हे सुद्धा, ही संकल्पना सुद्धा महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाने चालू केली दहा वर्षापासून आणि ती आता भव्य मोठ्या स्वरूपात चालू झाली. आणि ह्या वर्षीच्या देखाव्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर सध्या देशामध्ये, राज्यामध्ये प्रदीपजी मिश्रांचं एक शिव एक एक लोटा जल आणि त्याच्यावर अनेक उपाय हे सांगितले आणि त्यामध्ये सर्व माता भगिनी या यावर्षी म्हणजे गेल्या एक दोन वर्षापासून महादेवाची प्रचंड लोक भक्ती करायला लागले. तेच डोळ्यासमोर ठेवून यावर्षी शिवमहिमा आणण्याचा विचार झाला आणि ती संकल्पना साकारली. त्याला या गावातील जनतेने भरपूर असा मोठा प्रतिसाद दिला आणि देतही आहे, यापुढे देतीलच. हे आज आज पाचवा सहावा दिवस आहे आणि राहिलेल्या दोन तीन दिवसात मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होईल. मी या निमित्ताने सांगेल की महिलांनी गणपती बघण्याला बघण्यासाठी येताना आपल्या ज्या काही सोन्याच्या काही मौल्यवान वस्तू आहे याची जरा काळजी घ्यावा, काही मोबाईलची काळजी घ्यावा, लहान मुलांना सांभाळावा, हेच या निमित्ताने मी लोकांना आव्हान करेल.
हे तीर्थक्षेत्र अ, महाराष्ट्रात कुठे?
तीर्थ शिवमय म्हणजे शिवपिंड आणि त्याचा जो आता हा ट्रेड चालू आहे त्याच त्याच्याच याच्या अनुसाराने हे केलंय.
त्यामुळे अशी प्रतिकृती कुठं आहे?
गुजरात.
गुजरात गुजरात राज्यामध्ये याची प्रतिकृती आहे.
हा, मग तेच अ, आपल्या पिंपळगाव आणि परिसरातील नागरिकांना काय आवाहन कराल का हीच प्रतिकृती जी गुजरातमध्ये आहे तीच तुम्हाला या ठिकाणी?
गुजरातला दर्शनाला जाण्याची गरज नाही, तेच गुजरातचं दर्शन पिंपळगावलाच भेटेल आणि त्या जाऊ शकणारे जे लोक नाही त्यांना इथं उपलब्ध करून दिलं.
थोडा एक जयघोष एक जयघोष करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती नम पार्वती पते हर हर
मोरया. महादेव.
धन्यवाद.
आपण खऱ्या अर्थाने या महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाचं मनोगत व्यक्त क- बघितलं का काय आहे खऱ्या अर्थाने, तर अ, आपण आतमध्ये देखील त्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी खऱ्या अर्थाने आतमध्ये जात आहोत का बघू आपण बघू शकतो की कशा पद्धतीने ह्या अ, महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाच्या वतीने हा देखावा साकार करण्यात आलेला आहे. तर ही सगळी संचालक व मार्गदर्शक करणारी ही सगळी टीम आहे. आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने सगळ्या पिंपळगाव बसवंत शहरात जे म तीर्थक्षेत्राचं स्वरूप या ठिकाणी दाखवण्यात आलंय, तेच स्वरूप या महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाच्या वतीने देखील या ठिकाणी आहे. शिवमहिमा खऱ्या अर्थाने या ठिकाणी असा देखावा या ठिकाणी साकार करण्यात आलेला आहे. तर त्या मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाशी देखील आपण बातचीत केली आणि तीर्थक्षेत्राचं थोडक्यात महत्त्व देखील त्यांनी आपल्याला पटवून सांगितलं. तर सुंदर असं शिवलिंग, महाशिवलिंग या ठिकाणी या मंडळाच्या वतीने या ठिकाणी साकार करण्यात आले आणि त्या शिवलिंगाच्या गाभाऱ्यातच खऱ्या अर्थाने बाप्पा देखील विराजमान झालेले आहेत. तर आणि सुंदरसं असं वरतून गंगाजल देखील या ठिकाणून खाली पडत आहे आणि त्याचाच आनंद खऱ्या अर्थाने काही भक्त मंडळी घेताना दिसत आहे. सुंदरसं असं दृश्य खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. पुन्हा एकदा G मराठी न्यूजच्या वतीने पुन्हा एकदा आपण पिंपळगाव बसवंत शहरातील इतर गणपती दर्शन किंवा इतर बाप्पाचे गणपती दर्शनानिमित्त जे देखावे साकारण्यात आलेले आहेत ते देखावे पाहण्यासाठी आपण G मराठी न्यूजला लाईव्ह जाऊया आणि पिंपळगाव शहरातील देखावे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.